मी अमर अजित विधाते, राहणार घोडेगाव. आपण ही जून महिन्यात येलो मार्बल ही झेंडू येलो फुलांची व्हरायटी लावली होती. तर ही व्हरायटी एकदम चांगली आहे आणि गेले आत्ता गणपती, दसरा आणि आता दिवाळी पर्यंत खूप चांगल्या प्रमाणात उत्पन्न भेटलेलं आहे मला. आणि खरंच ह्या फुलांना कोणत्याही प्रकारचा स्पॉट येत नाही, पण पाणी जास्त धरून ठेवत नाही. ही फुलं चुरगळली तरी ती पुन्हा जागेवर येतात. म्हणजे एवढी भारी त्यांची ताकद आहे या फुलांमध्ये. आणि झाडाची क्षमता, कळींची कळी असेल झाडाची खूप मोठ्या प्रमाणात आहे. खरंच पहिल्यांदाच मी ही व्हरायटी लावली, पण खूप चांगली व्हरायटी आहे. व्हरायटीला करपा असेल, इतर कोणत्याही रोगाचा जास्त असर ह्या व्हरायटीवर होत नाही आणि ही पावसाळ्यात दम धरणारी व्हरायटी आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी ही व्हरायटी लावावी असं माझं मनापासून मनोगत आहे.